कराडच्या IPS सुपुत्राचा झारखंड राज्यपालांकडून गौरव. IPS Amol Homkar यांच्या कार्याचा कराडकरांना अभिमान. झारखंडमध्ये फडकावला अमोल होमकर यांनी आपल्या कार्याचा झेंडा. कराडच्या टिळक हायस्कूलमध्ये शिकलेला चुणचुणीत विद्यार्थी, कराडचा सुपुत्र IPS Amol Vinukant Homkar यांचा नुकताच झारखंड राज्यपालांकडून गौरव करण्यात आला. अत्यंत नक्षलग्रस्त, सांप्रदायिकदृष्ट्या संवेदनशील आणि गुन्हेगारी प्रभावित जिल्ह्यामध्ये नक्षलवादी ऑपरेशन्स करून 25हून अधिक नक्षलवाद्यांना अमोल होमकर यांनी कंठस्नान घातले. त्याचवेळी 600हून अधिक जणांना अटक केली आहे, तर 30 जणांनी आत्मसमर्पण केले आहे. मागील 3.5 वर्षातील त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे नक्षलवादी विरोधी कारवायांमध्ये मोठे यश मिळाले आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कराडच्या सुपुत्राने झारखंडमध्ये केलेले हे कार्य निश्चितच कराडकरांना अभिमानास्पद व प्रेरणादायी आहे. त्यांच्या या गौरवाबद्दल विविध स्तरातून अमोल होमकर यांचे अभिनंदन होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.